बुधवारी म्हणजे 20 नोव्हेंबरला राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. आता 23 नोव्हेंबर रोजी निकाल लागतील आणि महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन होईल. पण महाराष्ट्राची ही निवडणूक अनेक प्रस्थापित चेहऱ्यांना धक्के देणारी असू शकते असं बोललं जातंय. यात राज्यातील काही मंत्र्यांचा सुद्धा समावेश असू शकतोय. निवडणुका चालू असताना अनेक मंत्री राज्यभर प्रचार करण्याऐवजी स्वतःच्या मतदारसंघात प्रचार करताना दिसले. यामुळे या मंत्र्यांच्या जागा रेड झोनमध्ये असल्याचं सांगितलं जातंय. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील 10 मंत्री असे आहेत जे पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जातंय. पण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील असे कोणते 10 मंत्री आहेत जे विधानसभा निवडणुकीत रेड झोनमध्ये आहेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील पराभवाच्या छायेत असणारे पहिले मंत्री म्हणजे राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन. गिरीश महाजन जामनेर विधानसभेतून 7व्यांदा निवडणूक लढवत आहेत. 1995 पासून ते या मतदारसंघातून सातत्याने निवडून येतात. पण यावेळी त्यांची जागा रेड झोनमध्ये आहे असं म्हटलं जातंय. असं म्हणण्याचं कारण म्हणजे शरद पवारांनी महाजनांच्या विरोधात लावलेली फिल्डिंग. पवारांनी इथं मराठा समाजातून येणाऱ्या दिलीप खोडपेंना उमेदवारी दिली आहे. जामनेरमध्ये मराठा समाज बहुसंख्य आहे, जो गुज्जर समाजातून येणाऱ्या गिरीश महाजनांच्या विरोधात जाऊ शकतो असं स्थानिक पत्रकार सांगतात. याशिवाय या निवडणुकीच्या वेळी महाजन आपला मतदारसंघ सोडून दुसरीकडे आक्रमक प्रचार करताना दिसले नाहीत. त्याचमुळे गिरीश महाजन हे पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जात आहे. पराभवाच्या छायेत असणारे दुसरे मंत्री आहेत शिंदे गटाचे तानाजी सावंत. भूम परांड्याचे आमदार असणारे तानाजी सावंत राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत. त्यांचा सामना शरद पवार गटाच्या राहुल मोटे यांच्या विरोधात होतोय. तानाजी सावंतांचा पराभव करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील सर्व गट एकत्रित आलेत. यामध्ये सगळ्यात जास्त जोर धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी लावल्याचं बोललं जातंय. याशिवाय तानाजी सावंतांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे आणि लोक त्यांच्या कार्यपद्धतीबाबत नाराज आहेत. त्यामुळे लोक मतदानातून नाराजी व्यक्त करून तानाजी सावंतांचा पराभव करतील असं बोललं जातंय. त्यामुळे तानाजी सावंत हे देखील पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जातंय. पराभवाच्या छायेत असणारे तिसरे मंत्री म्हणजे शिंदे गटाचे संजय राठोड. संजय राठोड राज्याच्या मंत्रिमंडळात मृदा व जलसंधारण मंत्री आहेत. राठोड दिग्रस विधानसभेतून काँग्रेसच्या माणिकराव ठाकरेंच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. 2004 पासून आमदार राहिलेल्या संजय राठोडांच्या विरोधात यावेळी वातावरण असल्याचं बोललं जातंय. याशिवाय दिग्रसमधील निवडणूक जातीय समीकरणांवर गेली आहे. दिग्रसमध्ये बंजारा आणि कुणबी या जातीत तुल्यबळ आहेत. राठोड बंजारा तर ठाकरे कुणबी समाजातून येतात, त्यामुळे इथली लढाई टफ आहे. त्याचबरोबर ठाकरेंच्या मागे खासदार संजय देशमुखांचं बळ आहे, तर मग संजय राठोड रेड झोनमध्ये असल्याचं बोललं जात आहे. पराभवाच्या छायेत असणारे चौथे मंत्री म्हणजे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर. शिंदे गटाचे दीपक केसरकर सावंतवाडी विधानसभेतून 2009 सालापासून निवडून येत आहेत.
पण यावेळी त्यांच्या विरोधात मतदारसंघात वातावरण असल्याचं बोललं जातंय. महायुतीमध्ये भाजपच्या विशाल परब यांनी केलेली बंडखोरी, समोर ठाकरे गटातील राजन तेलींसारखे असणाऱ्या तुल्यबळ उमेदवार याचा फटका सावंतवाडी विधानसभेत deepak kesarkar यांना बसू शकतो. याशिवाय deepak kesarkar यांच्या काळात सावंतवाडी विधानसभेचा म्हणावा तसा विकास झाला नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे deepak kesarkar पराभवाच्या छायेत असल्याचं म्हटलं जातंय. पराभवाच्या छायेत असणारे पाचवे मंत्री म्हणजे शिंदे गटाचे गुलाबराव पाटील. जळगाव ग्रामीणचे आमदार असणारे गुलाबराव पाटील राज्य मंत्रिमंडळात पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री आहेत. मागील सलग 2 टर्म गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीणमधून निवडून येत आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे शरद पवार गटाने इथून तुल्यबळ अशा गुलाबराव देवकरांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघातील सर्व पारंपरिक गट गुलाबराव पाटलांच्या विरोधात एकवटले आहेत. यात जळगाव ग्रामीणमधील भाजपचा एक गट गुलाबराव पाटलांच्या विरोधात असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे अनपेक्षितपणे गुलाबराव पाटलांना धक्का बसू शकतो असं स्थानिक पत्रकार सांगतात. पराभवाच्या छायेत असणारे सहावे मंत्री म्हणजे पाटणचे आमदार शंभूराज देसाई. शिंदे गटाचे शंभूराज देसाई राज्य मंत्रिमंडळात उत्पादन शुल्क मंत्री आहेत. पाटणमध्ये यावेळी तिरंगी लढत होते. शिंदे गटाकडून शंभूराज देसाई, ठाकरे गटाकडून हर्षल कदम तर अपक्ष म्हणून सत्यजित पाटणकर विधानसभेच्या मैदानात आहेत. इथं पारंपरिकपणे शिवसेनेला जाणारी मतं ठाकरे गटाच्या हर्षल कदम यांच्याकडे वळू शकतात असं बोललं जातंय. दुसरीकडे अपक्ष सत्यजित पाटणकरांनी आपला गट विधानसभेत राखून ठेवला, त्यामुळे पाटणकर गटाचे मतदान त्यांना मिळू शकतंय. पण शिवसेनेला जाणाऱ्या मतात विभाजन झाल्यास आणि अपक्ष पाटणकरांनी आपला गट राखल्यास शंभूराज देसाई यांची जागा धोक्यात असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे शंभूराज देसाई पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जातंय. पराभवाच्या छायेत असणारे सातवे मंत्री म्हणजे अजित पवार गटाचे hasan mushrif. कागल विधानसभेचे आमदार असणारे hasan mushrif राज्याच्या मंत्रिमंडळात वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. 1999 पासून कागल विधानसभेतून निवडून येणाऱ्या मुश्रीफांची जागा यावेळी धोक्यात असल्याचं बोललं जातंय. मुश्रीफांची जागा धोक्यात असण्याची कारणं म्हणजे शरद पवारांनी मुश्रीफांसाठी लावलेली फिल्डिंग. शरद पवारांनी कागलमधून समरजित घाटगे यांच्यासारख्या तुल्यबळ उमेदवाराला तिकीट दिले. याशिवाय अजित पवारांनी बंड केल्यानंतर मुश्रीफांनी पवारांची साथ सोडल्याचा राग लोकांच्या मनात आहेच. कागलमध्ये पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्याचबरोबर मंडलिक गटाने मुश्रीफांच्या विरोधात काम केल्यास कागलमध्ये मुश्रीफांची विकेट पडू शकते. यामुळे मुश्रीफ पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जात आहे. पराभवाच्या छायेत असणारे आठवे मंत्री म्हणजे अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील. आंबेगावचे आमदार आणि सहकार मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील सध्या पराभवाच्या छायेत दिसत आहेत. 1990 पासून आंबेगावमधून वळसे पाटील निवडून येतात, पण अजित पवारांनी बंड केलं आणि वळसे पाटलांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांचा हात धरला. यामुळे शरद पवारांचा वळसे पाटलांवर विशेष राग आहे. आंबेगावमधील प्रचार सभेदरम्यान शरद पवारांनी लोकांना दिलीप वळसे पाटलांना पाडण्याचं आवाहन केलं होतं. आंबेगावमध्ये पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे, ज्याचा परिणाम निवडणुकीवर होऊ शकतो आणि वळसे पाटलांचा पराभव होऊ शकतो असं बोललं जात आहे. पराभवाच्या छायेत असणारे नववे मंत्री म्हणजे अजित पवार गटाचे chhagan bhujbal. येवल्याचे आमदार असणारे chhagan bhujbal राज्याच्या मंत्रिमंडळात अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत. अजित पवारांनी बंड केल्यानंतर भुजबळांनी शरद पवारांची साथ सोडली, ज्यामुळे शरद पवारांचा विशेष राग भुजबळ यांच्यावर असल्याचं म्हटलं जातंय. येवल्यातील प्रचार सभेत पवारांनी लोकांना भुजबळांना पाडण्याचं आवाहन केलं होतं.
याशिवाय येवल्यातील लढाई मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली. मराठा समाज भुजबळांच्या विरोधात गेल्यास येवल्यात भुजबळांचा पराभव होऊ शकतो असं म्हटलं जातंय. थोडक्यात जातीय समीकरणांवर निवडणुका गेल्यामुळे भुजबळ पराभवाच्या छायेत असल्याचं म्हटलं जातंय. पराभवाच्या छायेत असणारे 10वे मंत्री म्हणजे उदगीरचे आमदार संजय बनसोडे. अजित पवार गटाचे संजय बनसोडे राज्य मंत्रिमंडळात क्रीडा मंत्री आहेत. ते उदगीर विधानसभेतून आमदार आहेत. यावेळी त्यांचा सामना शरद पवार गटाच्या सुधाकर भालेराव यांच्यासोबत आहे. भालेराव संजय बनसोडे यांना टफ फाईट देऊ शकतात. तसेच उदगीरमध्ये जरांगे फॅक्टर प्रभावी असल्यामुळे संजय बनसोडे पराभूत होऊ शकतात अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील या 10 मंत्र्यांना खरंच विधानसभा निवडणुकीत फटका बसू शकतो का? वरील 10 मंत्री पराभूत झाल्यास यामागील कारण काय असू शकतात? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.